गडहिंग्लज नगरातील एक शांत, संयमी, प्रभागासाठी झटणारे तसेच कोणतीही राजकीय वारसा नसताना घराघरापर्यंत पोचलेले नाव म्हणजे प्रभाग क्रमांक तीनचे उमदे नेतृत्व अमरदादा मांगले. मंत्री मुश्रीफ यांचे अगदी विश्वासू आणि त्यांच्या माध्यमातून प्रभागाचा कायापालट अमर मांगले यांनी केला आहे. शासकीय योजना घराघरात पोचवण्याचे कार्य अमर मांगले यांनी केले आहे. अमर मांगले यांचे कार्य शब्दात व्यक्त केले जाऊ शकत नाही, म्हणून त्यांच्या कार्याची माहिती जाणून घेतली ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, गडहिंग्लज नगरपालिका निवडणूक रणधुमाळीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक तीन मधील प्रमुख दावेदार अ, अमरदादा मांगले, ज्यांनी आतापर्यंत मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून आपल्या वॉर्डासाठी, गडहिंग्लज शहरासाठी अनेक विकास कामे खेचून आणलेले आहेत. अ, अमरदादा, स्वागत आहे आमच्या आपल्या मुलाखतीमध्ये. सर्वात अ, पहिला प्रश्न आमचा हा असणार आहे की आतापर्यंत तुम्ही आदरणीय मुश्रीफ साहेबांचे एकदम एकदम विश्वासू सहकारी म्हणून मानले जातात, तर अ, ही जी अ, विकास कामे खेचून आणलेली आहेत त्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे याचे अ, हे कर नियोजन करतात?
नमस्कार, मी अमर मांगले. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून एक स्वीय सहाय्यक म्हणून काम करताना गडहिंग्लज शहर असेल किंवा मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये मी काम करत असतो. मी पूर्ण वेळ ह्या लोकांसाठी देत असतो, पण गडहिंग्लज नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून दृष्टिकोनातून मी एक प्रभाग धरून एक काम केलेलं आहे. तिथले विकासाचे कामं असतील किंवा विविध योजना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याच्या असतील, या माध्यमातून मी हे काम केलेलं आहे. आता माझ्या प्रभागाचा जर तुम्ही मला विचारत असाल तर संजय गांधी श्रावणबाळ असेल, बांधकाम कामगारांच्या विविध योजना असतील किंवा बांधकाम कामगारांना मिळालेल्या शैक्षणिक शिष्यवृत्ती असतील किंवा युवकांना रोजगार असेल किंवा साहेबांच्या माध्यमातून केलेले ऑपरेशन्स असतील, या माध्यमातून मी माझ्या वार्डामध्ये काम केलेलं आहे. क्वचितच माझ्या वार्डामध्ये एखादा उंबरा असेल की जिथं मी पोचलो नसेल किंवा साहेबांचं काम झालं नसेल, मग ते संजय गांधी मस किंवा श्रावणबाळची मिळणारी विधवा पेन्शन असेल किंवा बांधकाम कामगारांच्या विविध योजनेमधून मिळालेले लाभ असतील किंवा बांधकाम कामगारांना जी शैक्षणिक शिष्यवृत्ती मिळते, म्हणजे पहिलीच्या मुलग्याला अडीच हजार रुपये मिळते, सातवीपासूनच्या पुढच्या मुलग्याला पाच हजार मिळते, दहावी बारावीला दहा हजार रुपये मिळते, ग्रॅज्युएशनला वीस हजार रुपये मिळतात, इंजिनिअरिंगला साठ हजार रुपये मिळतात आणि मेडिकलला एक लाख रुपये मिळतात. ह्या योजना तर मी माझ्या प्रभागामध्ये प्रभावीपणे राबवल्याच आहेत. पण बांधकाम कामगारांची एक नवीन योजना आली होती की एका मुलगीला एका विवाहासाठी एकावन्न हजार, तीही योजना आणि बांधकाम कामगार युवकासाठी लग्नासाठी तीस हजार, ह्या योजना मी प्रभावीपणे मी माझ्या वार्डामध्ये राबवलेल्या आहेत.
अं, दादा, तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा. गडहिंग्लज शहरामध्ये प्रथमच मांगलेवाडी ते एम आर हायस्कूलमध्ये एक वॉकिंग ट्रॅक बनवला गेलेला आहे आणि एकदम अतिशय उत्तमरित्या त्याला सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. काय सांगाल, कशा प्रकारे ही संकल्पना तुमच्या मनात आली?
आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून विकासाची कामे गडहिंग्लज शहरात करत असतानाच माझ्या प्रभागामध्ये मला काय चांगलं करता येईल या दृष्टिकोनातून मी कायम प्रयत्न करत असतो. ज्या ज्यावेळी मी माझ्या प्रभागात फिरत असतो त्यावेळी विकास कामाच्या दृष्टिकोनातूनच मी बघत असतो. मला अनेक दिवसापासून माझी इच्छा होती की माझ्या वार्डातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्या महिला आहेत, त्यांना फिरण्यासाठी अडचणीत होत होत्या किंवा ते जो रोड मोठे आहेत तिथून गाड्यांची वर्दळ नेहमी जास्त असते, तर यांना एक वॉकिंग ट्रॅक असावा आणि एक बसण्याचं ठिकाण असावं असं माझ्या डोकीमध्ये येत होतं. तर मी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून तिथे विकास निधी लावला. तिथे एक चांगल्या प्रकारे सुशोभीकरण करून स्ट्रीट लाईटच्या माध्यमातून वॉकिंग ट्रॅक तयार केला आणि गडहिंग्लजमध्ये किंबहुना हा पहिला संकल्प असेल माझा की तिथं वॉकिंग ट्रॅक मी केलेला आहे. आणि इतर माध्यमातून गडिंग माझ्या प्रभागातील गटरीचं काम असेल, रस्त्याचं काम असतील, हे तर मी करतोयच, परंतु हे सुशोभीकरण हे करणं म्हणजे माझ्या हातून झालं हे मला माझं सौभाग्य वाटते. अजूनही मला यापुढे जाऊन गडहिंग्लज माझ्या प्रभागामध्ये विविध योजना, विविध विकासाची कामे करायची आहेत, त्यासाठी मी प्रयत्न करत आहे.
अमर, मग तुम्ही असो अथवा महेश सलवादे असो, गुंडू असो, दीपक कुराडे असो, तुम्हा सर्वांना कोणती राजकीय पार्श्वभूमी नव्हती, तरी सुद्धा तुम्ही आज राजकारणात इथपर्यंत, समाजकारणात इथपर्यंत सर्व लोकांच्या घराघरात पोहोचलेले आहेत. काय सांगाल आतापर्यंत ह्या प्रवासाबाबत?
ही वस्तुस्थिती खरी आहे, परंतु आम्ही सर्वसामान्य कुटुंबामधून आलेलो आहेत. माझे वडील तर एकोणीसशे एकोणनव्वदला वारले, मी सहा वर्षाचा होतो. हालातीची दिवस होते. आई वडिलांनी काबाड कष्ट करून मला शिक्षण दिले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मी मुश्रीफ साहेबांना जोडलो गेलो. हे माझं भाग्य आहे की मी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून कोणतीही पार्श्वभूमी नाही, मी साधे वडील माझे म्हणजे माझ्या वडिलांचं एक पानपट्टीचं दुकान होतं. वडील वारल्यानंतर आईनं फार कष्ट घेतलं. त्याच्यानंतर मी साहेबांच्या माध्यमातून समाजकारणातून प्रामाणिक काम करत आम्ही पुढे आलेलो आलेले कार्यकर्ते आहोत. निश्चितच मुश्रीफ साहेबांसारखा एक माणूस आम्हाला मिळणं हे आमचं सौभाग्य आहे, म्हणजे आमचं भाग्य आहे की एवढ्या मोठ्या माणसाजवळ आम्हाला इतकं जवळून काम करतंय करता येते, याचा आम्हाला खरोखरच मनस्वी मला तर आनंद आहे. आणि साहेबांकडून शिकण्यासारखं भरपूर आहे, राजकारणामध्ये तर प्रचंड शिकण्यासारखं आहे. त्या माध्यमातून आम्ही जेवढं साहेबांकडनं चांगलं घेता येते तेवढं घेतोय. साहेबांची कायम आम्हाला शिकवण असते की प्रामाणिक काम करा, नीती आपल्याकडे झुकते. फक्त आम्ही काम करतोय, बाकी काय दुसऱ्यांचा आम्ही कधी वाईट विचार करत नाही किंवा दुसऱ्याला काय करायचं असा कधी विचार केलेला नाही, फक्त आणि फक्त काम करतोय.
मंत्री मुश्रीफ यांचे तर पूर्ण गडहिंग्लज शहराला, तालुक्याला सांस्कृतिक असून दे, शैक्षणिक असून दे, मोलाचे योगदान असते, पण तुमचे देखील वैयक्तिक सांस्कृतिक मंडळ असून दे, म्हणजे गणेशोत्सव असून दे, नवरात्री मंडळ असेल, तुमचे एक मोलाचे योगदान असेल. तुमचे स्वतःचे एक साई तरुण मंडळ आहे ज्याला कायम गणेशोत्सवाने प्रचंड प्रमाणात गर्दी असते.
एक युवकांची अशी फौज तुमच्या जवळ आहे, कशा प्रकारे हे सर्वजणांचे नियोजन करता?
काय झालं, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला आमच्या वा-, मंडळाची स्थापना झाली, साई तरुण मंडळ मांगलेवाडी. तेव्हा मी लहान होतो, करून मी जसा युवक म्हणून माझ्या राजकीय जीवनाची सुर खऱ्या खऱ्या अर्थाने प्रत्येकाची सुरुवात ही मंडळापासून होते. मी ज्यावेळी युवक म्हणून मंडळाचं अध्यक्षपद स्वीकारलो त्यावेळीपासून मी मंडळाचा एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. माझं मंडळ फक्त सांस्कृतिक सामाजिक कार्यात नसेल तर लोक सामाजिक कार्यामध्येही अग्रेसर आहे. मागच्या वेळी कोविड सारखा ज्यावेळी काळ एक संकट महाराष्ट्रावर आलं होतं त्यावेळी मा-, आमच्या मंडळानं म्हणजे एक गणेश उत्सवाचा खर्च ची बचत करून त्यावेळी वाफेचे पाचशे मशीन आम्ही प्रत्येक कुटुंबांना वाटप केलं होतं. कोविडच्या माध्यमातून लोकांना मदत करणे, पेशंट ॲडमिट करणे, त्यांना घरी डबे पोच करणे, त्यांना इम्युनिटी पॉवर वाढवण्याच्या गोळ्या देणे, मा-, मोफत मास्क वाट वाटणे अशा प्रकारचं आम्ही कार्य केलेलं आहे. अनेक प्रकारचे पुरस्कार आमच्या मंडळाला मिळाले आहेत. त्या याही पहिला स्त्री भ्रूण हत्येवर आम्ही एक गणपतीच्या काळामध्ये डेकोरेशन केलं होतं, म्हणजे स्त्री भ्रूण हत्या होती त्याबद्दल. त्याही त्यावेळी तालुक्यामध्ये आमचा पहिला क्रमांक आला होता. आणि आज मांगलेवाडीमध्ये जी हिरवळ दिसते ती दर आम्ही आमच्या वर्धापन दिनाला आम्ही झाडांचं लागवण करतो आणि त्याचं संगोपन करतो, त्यामुळे तुम्हाला तिथली हिरवळ एवढी दिसते.
हम्म.
आणि खरोखरच तुम्ही म्हटलं की आज युवकांची फौज आहे. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मला जितकं माझ्या वार्डामध्ये करता येईल तेवढं मी करतोय, करून माझ्या माध्यमातून एक दहा बारा युवकांच्या हाताला काम देण्याचंही काम मी केलेलं आहे, त्याचंही समाधान मला आहे. यामुळे मला युवकांचं कायम पाठिंबा असतो, मार्गदर्शन असतो.
अ, प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांना आमच्या मा- माध्यमातून काय आव्हान कराल?
आव्हान म्हणजे आदरणीय मुश्रीफ साहेबांनी माझ्यावर जबाबदारी टाकली की ती प्रभाग क्रमांक तीनची, तर निश्चितच मी माझ्या प्रभागातील सर्व मतदारांना विनंती करतो की इथून पुढच्या काळामध्ये एक चांगलं काम करण्याची संधी मला मिळावी आणि प्रभाग तीनचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून तुम्ही मला मतदान करावं ही एवढी माझी विनंती आहे.
अ, अमरदा, तुम्ही बोलता आतापर्यंत एवढी विकास कामे केलेली आहेत, काय वाटतं तुम्हाला ह्या विकास कामाची पोचपावती जनतेतून तुम्हाला भेटणार की नाही? विश्वासाबद्दल काय वाटतं तुम्हाला विजयाबाबत?
आता काम करायचं काम आपण केलेलं आहे. मागची जी दोन हजार सोळाची निवडणूक झाली त्यावेळी अनेक म्हणजे प्रभागामध्ये घडामोडी घडल्या. अनावदादानं मला माझा गड राखण्यासाठी मला निवडणूक लढवावी लागली. त्यावेळी मी असा विचार कधी केला नव्हता की मी नगरपालिकेला उभारेन, करून ज्यावेळी माझा पराभव झाला त्यानंतर मी निश्चय केला होता की ज्यावेळी पुढील नगरपालिकेची निवडणूक येईल ती पूर्णतः ताकदीनिशी आपण ती लढायची, कामे करायची.
हम्म. हम्म.
मी माझ्या प्रभागामध्ये घराघरात पोचलेलो आहे, घराघरात काम केलेलं आहे आणि निश्चितच या येत्या निवडणुकीत जनता त्या कामाची पोचपावती देईल एवढा मला खंबीर विश्वास आहे.
धन्यवाद. तर हे होते आपल्यासोबत प्रभाग क्रमांकातील तीन मधील प्रबळ दावेदार अमरदादा मांगले. आतापर्यंत कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी इथपर्यंत खडतर असा प्रवास करत अ, मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे खेचत आले. त्यांना विश्वास आहे की आतापर्यंत केलेल्या विकास कामांची पोचपावती प्रभाग क्रमांक तीन मधील जनता नक्कीच देणार. कॅमेरामॅन निकिता पवारसह अभिजित मांगले, गडहिंग्लज.